Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे, नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. नक्कीच हा स्वामी संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि ऐकल्यानंतर त्याचा थोडा का होईना पण अवलंब आपल्या जीवनामध्ये करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आपलं जीवन हे सुखाचं समाधानाचं होण्यासाठी हा संदेश मदत करणार आहे. तर चला मग जाणून घेऊया की आजचा स्वामी संदेश काय आहे. स्वामी म्हणतात, आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करायला हवे. अगदी बरोबर आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण हे येतच असतात, परंतु तो आनंद साजरा करताना आपल्यामध्ये शांतता असायला हवी, ना की त्याचा गर्व करायला हवा. बऱ्याचदा असं होतं की कुठले तरी आनंदाचे क्षण, सुखाचे क्षण जेव्हा आपल्या वाट्याला येतात ना, तेव्हा आपण आपल्याला विसरतो आणि आपल्यामध्ये अहंकार निर्माण व्हायला लागतो. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपले पाय हे जमिनीवर असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्यामध्ये अहंकार येता कामा नये. त्यानंतर स्वामी म्हणतात की काही खरेदी करायचं असल्यास गाजावाजा न करता खरेदी करावं किंवा कुठल्याही प्रकारचा दिखावा करू नये. बरोबर आहे, हे देखील अगदी बरोबर आहे. जर आपण काहीतरी आपल्यासाठी नवीन घेत असतो तर यामध्ये गाजावाजा करण्यासारखी कुठलीही गोष्ट नसते किंवा मग आपल्याला एक सवय असते, काहीतरी घ्यायचं म्हटलं की आपण आपल्या मित्रपरिवाराला किंवा मग आपल्या शेजारच्यांना किंवा अन्य इतर कोणालाही आपण त्या गोष्टीबद्दल अगोदरच कल्पना देतो, मी असं करणार, मी तसं करणार. परंतु बघायला गेलं तर या गोष्टींशी इतरांना काहीही घेणं देणं नाही आणि तुम्ही जे काही घेत आहात, जे काही खरेदी करत आहात त्यामध्ये जर तुम्ही स्वतःचा आनंद शोधत आहात तर मग दुसऱ्यांना या गोष्टीबद्दल सांगणं किंवा मग स्वतःचा मोठेपणा मिरवणं हे कुठेतरी चुकीचं ठरत असतं. त्यामुळे जे काही करायचं आहे, जे काही आणायचं आहे ते आणल्यानंतर सगळ्यांना समजणारच आहे, तर मग अगोदरच आपण त्याबद्दल चर्चा का म्हणून करावी. त्यानंतर स्वामी म्हणतात की झालेलं नुकसान कधीही कुणासोबतही शेअर करू नये. झालेलं नुकसान प्रत्येकालाच सांगत बसू नये. आता हे बघा, आपल्या आयुष्यामध्ये अशी काही लोकं असतात ज्यांना आपण आपलं सगळं काही सांगत असतो आणि ते देखील अगदी निर्मळ मनाने, स्वच्छ मनाने ते ऐकूनही घेत असतात. त्याप्रती त्यांना त्या त्या गोष्टीचं वाईट वाटत असतं. चांगली गोष्ट घडली तर त्यांना आनंदही होत असतो, परंतु म्हणून प्रत्येकजण असा असतो असं नाही. त्यामुळे आपल्या वाट्याला जर कधी नुकसान आलं, कधी तोटा आपला झाला, कधी काही दुःखाचे प्रसंग आले तर हे प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही, कारण इथे प्रत्येकजण आपलं दुःख ऐकायला बसलेला नाही. त्यामुळे ज्या व्यक्तीवर तुमचा भरोसा आहे त्या व्यक्तीसोबत नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी शेअर करू शकतात, परंतु म्हणून प्रत्येकाला आपलं नुकसान सांगत बसणं हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण ज्यावेळेस अशा प्रकारे आपण आपली कमजोर बाजू कुणाला तरी सांगत असतो तेव्हा कुठेतरी ह्या गोष्टीचा गैरफायदा घेतला जातो आणि आपल्याला कमी लेखलं जातं. आणि जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला कमी लेखते तेव्हा आपोआपच आपला आत्मविश्वास हा कमी होत असतो आणि एकदा की आपला आत्मविश्वास कमी झाला की मग आपण पुन्हा कधीही उभं राहू शकत नाही. त्यामुळे आपलं झालेलं नुकसान, आपल्या आयुष्यातील दुःखाचे प्रसंग हे प्रत्येक वेळेस प्रत्येकाला सांगण्याची गरज नाही. ती सवय असेल तर ती आत्ताची आत्ता सोडून द्या.
त्यानंतर आपल्या आवडीच्या लोकांसोबत जीवन जगायला हवं, परंतु त्यांच्याप्रती असलेलं प्रेम, आदर हे देखील आपल्याला वारंवार व्यक्त करायला हवं. अगदी बरोबर आहे. आपण आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत, मग ती पती पत्नी असो, आई वडील असो, भाऊ बहीण असो किंवा अन्य मित्र मित्रपरिवार असो, कोणीही असो, आपण त्यांच्यासोबत आवडीचे क्षण जगत असतो. परंतु बऱ्याचदा आपण हे आयुष्य जगत असताना त्यांच्याप्रती आपल्याला काय वाटतं, आपला आपल्याला त्यांच्याप्रती किती प्रेम आहे, किती आदर आहे हे सांगायचं आपण बऱ्याचदा विसरतो आणि आपण हे सांगत नाही म्हणून कुठेतरी हळूहळू गैरसमज निर्माण होतात आणि आपल्यामधला जो दुरावा आहे तो वाढत जातो. त्यामुळे प्रत्येक वेळेस आपलं प्रेम व्यक्त करावं. जेव्हा गरज वाटेल किंवा आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आवर्जून आपलं प्रेम हे व्यक्त करायला हवं. त्यानंतर प्रेमामध्ये किंवा नात्यांमध्ये कधीही अपेक्षा ठेवू नका. सगळ्या दुःखांचं मूळ कारण काही असेल ना तर ते अपेक्षाच आहे. आपण जेव्हा कोणाकडून तरी अपेक्षा करतो तेव्हाच आपला अपेक्षाभंग होतो आणि मग त्याचं दुःख आपण सहन करू शकत नाही. त्यामुळे नातं जे आहे ते प्रत्येकाशी निभवा. कुणा कोणतंही नातं असो ते निभवण्याचा पुरेपूर प्रयत्न करा, परंतु मग त्या नात्याकडून अपेक्षा ठेवू नका. कारण आपण अपेक्षा जर ठेवला नाही तर आपला अपेक्षाभंग होणार नाही. त्यामुळे आपण जे काही करत आहोत ते आपलं कर्तव्य आहे असं म्हणून सोडून द्या. त्यावर आपल्याला काय मिळेल, आपण असं केल्याने आपल्याला काय त्याचा फायदा होईल हा विचार जर मनामध्ये आला तर नक्कीच आपल्याला दुःखच मिळणार आहे. त्यामुळे फक्त आपलं कर्तव्य करा, अपेक्षा मात्र ठेवू नका. त्यानंतर कोणी जर आपला वारंवार कारण नसताना अपमान करत असेल तर अशा लोकांना त्याच ठिकाणी उत्तर द्यायला शिका. नक्कीच समाजामध्ये अशीही काही लोकं असतात की फक्त आपलं म्हणणं त्यांना पटत नाही म्हणून ते आपला अपमान करत असतात, आपल्याला चुकीचं लेखत असतात. पण म्हणून आपणही त्यावेळेस शांत बसून फक्त ऐकून घेणे हे चुकीचं आहे. हा स्वतःवर केलेला अन्याय आहे. त्यामुळे जर उत्तर देता येत असेल तर आवर्जून त्या ठिकाणी उत्तर द्यायला शिका. पण जर तेही आपल्याला जमत नसेल, आपल्याला जर भीती वाटत असेल की असं केल्यामुळे आपल्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो, दुसऱ्यांवर त्याचा परिणाम होऊ शकतो, तर एकच मार्ग आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही दुसरीकडे जा आणि अशा लोकांपासून जेवढं होता होईल तेवढं लांब राहण्याचा प्रयत्न करा. नक्कीच त्यानंतरची जी पुढची गोष्ट आहे ती देखील अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपलं जे नियोजन आहे ते नेहमी जगजाहीर करत जाऊ नका. प्रत्येकाचं काहीतरी नियोजन असतं. उद्या काय करायचं, दुपारी काय करायचं, कुठे जायचं, हे सगळं आपण नियोजन करतो आणि मग त्या गोष्टी आपण ठरवत असतो. पण हे नियोजन आपल्यापुरतं असतं. त्यामुळे काय आपल्याला करायचं आहे, आपण काय करणार आहोत हे प्रत्येकाला सांगत बसण्याची गरज नाही. कारण नियोजन करणं जरी आपल्या हातामध्ये असलं तरीही ते नियोजन सत्यात उतरतं की नाही याची आपल्याला शाश्वती नसते आणि त्यामुळे जर हे नियोजन सत्यात उतरलं नाही तर मग त्याचा त्रासही आपल्यालाच होतो. त्यामुळे जे काही होणार आहे ते प्रत्येकाच्या समोर येणार आहे, तोपर्यंत वाट बघा आणि आपण जे काही नियोजन केलं आहे करिअरच्या बाबतीत म्हणा किंवा अन्य कुठल्याही बाबतीत म्हणा, ते नेहमी जगापासून थोडंसं लांब ठेवा. जेव्हा होणार आहे तेव्हा या जगासमोर त्या गोष्टी येणारच आहे.
त्यानंतरची पुढची आणि महत्त्वाची गोष्ट, ती प्रत्येकाला, बऱ्याच जणांना ही गोष्ट ह्या एका गोष्टीची सवय असते, ती कुठली, तर दान केल्यानंतर ते प्रत्येकाला सांगत फिरणं. आता दान आपण करत आहोत तर ते दुसऱ्यांना सांगण्याची गरज नाही. असं म्हटलं जातं, दान एका हाताने केल्यावर दुसऱ्या हातालाही कळता कामा नये. परंतु आजकाल मोबाईलच्या युगामध्ये असं झालं आहे की आपण कोणाला काहीतरी वस्तू दिली की लगेच स्टेटसला आपण त्या गोष्टी सांगत असतो, मी असं केलं, मी तसं केलं. पण जेव्हा आपण दान करतो ना, तेव्हा आपण केलेलं दान हे कधीही कुणालाही सांगू नये. तेव्हाच खऱ्या अर्थाने दान केल्याचं पुण्य आपल्या पदरी पडत असतं. फक्त दिखावा म्हणून दान करू नये, तर आपल्याला कुठेतरी त्या गोष्टी आवडतात आणि आपलं एक समाजात काहीतरी कर्तव्य आहे म्हणून आपण दानधर्म करत असतो. पण ते आपण लोकांसमोर जगजाहीर करतो तेव्हा त्याचं जे आपल्याला पुण्य मिळतं ते तिथल्या तिथं संपुष्टात येत असतं. त्यामुळे दान करताना ही एक काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. भलेही आपल्याला कोणी म्हटलं ना की हा काही कोणाला दानधर्म करत नाही, मदत करत नाही, ते एक वेळेस परवडलं, परंतु आपण दान केल्यानंतर लोकांची वाहवाह मिळवण्यासाठी जर ह्या गोष्टी आपण स्वतःहून सांगत असू तर हे अत्यंत चुकीचं आहे. त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ती की तुम्ही करत असलेली पूजापाठ, सेवा हे प्रत्येक वेळेस प्रत्येकाला सांगत बसू नका. आता आपण काय पूजापाठ करतो, काय सेवा करतो, काय वाचन करतो, कुठल्या देवाला मानतो हे सांगणं चुकीचं आहे असं नाही, परंतु आपण वारंवार त्या गोष्टीचा उल्लेख करत असू आणि मी किती करतो, मी किती करते असं जर आपण वारंवार लोकांना दाखवून देत असू तर कुठेतरी आपली ही दांभिक भक्ती म्हटली जाते आणि आपण देवासाठी नाही तर लोकांना दाखवण्यासाठी सेवा करतो असाही त्याचा अर्थ काढता येतो. त्यामुळे असं चुकूनही करू नये. हो, पण जर तुम्ही एखादी सेवा करत आहात, त्याने तुम्हाला छान प्रचिती येत आहे, तर नक्कीच तुमच्या जवळच्या माणसांना किंवा ज्यांना गरज आहे अशा लोकांना त्याबद्दल कल्पना जरूर द्या की हे असं केल्याने असं होतं आणि त्यावेळेस तुमचा अनुभवही सांगा. परंतु फक्त स्वतःचा मोठेपणा मिरवण्यासाठी जगाला तुमची सेवा, तुमची पूजापाठ सांगत जाऊ नका. तर स्वामी भक्त हो, ह्या ज्या काही गोष्टी होत्या त्या जर आपण आपल्या जीवनामध्ये त्याचा अवलंब केला तर नक्कीच आपलं जीवन सोपं होणार आहे आणि जगण्यामध्ये मजा देखील येणार आहे. तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपल्या चॅनलवरचे स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.